नमस्कार मैत्रिणींनो, स्वामिनी किचनमध्ये खूप खूप स्वागत आहे. मी आज बनवते रव्याचा उपमा बनवते. हे 1 वाटी रवा आहे, 1 चमचा शेंगदाणे, 1 चमचा डाळवं, 2 कांदे कट करून घेतले, 2 हिरवी मिरची, कढीपत्ता, जिरे आणि मोहरी. मी आता इथे कढई ठेवले. कढईमध्ये आहे ना आपण हा रवा भाजून घेऊ. आपण आता 1 चमचा तेल टाकून आपण लालसर रवा भाजून घेऊ. बघा आता आपला रवा आहे ना खूप छान भाजलेला आहे बघा, एकदम लालसर. मी आता ह्याला काढून घेते. मी आता त्याच कढईमध्ये तेल टाकणार आहे, कारण त्यामधलं रवा काढून घेतले. तेल तुमच्या आवडीनुसार टाकायचं आहे. आपल्याला एकच वाटीचा उपमा बनवायचा आहे. मी 2 चमचे तेल टाकते यामध्ये. हे आपलं आता तेल गरम झालेलं आहे. आपण त्यामध्ये आहे ना शेंगदाणे सोडू. आपण हे शेंगदाणे आहे ना छान तेलामध्ये परतून घेऊ. आपण शेंगदाणे टाकले, आता त्यामध्ये आपण डाळवं टाकू. हे बघा, हे डाळवं पण छान आता ह्याला परतून घेऊ आपण. आपले शेंगदाणे आणि डाळवं छान परतलेलं आहे. आपण त्यामध्ये आहे ना आता हे जिरे मोहरी टाकू. हे बघा, हे अर्धा चमचा आहे. कढीपत्ता टाकू आपण. आता कांदा टाकू हे बघा, आणि हिरवी मिरची. हिरवी मिरची कट करून घेतलेली आहे मी, टाकले. आता आपण हे चांगलं तेलामध्ये परतून घेऊ आपण. हे आपले छान आता तेलामध्ये परतलेलं आहे. आपण त्यामध्ये आहे ना अर्धा चमचा हळद टाकू आपण आणि अर्धा चमचा लाल तिखट टाकू. लाल तिखट तुम्हाला टाकायचं असेल तर टाका, नाहीतर नाही. आपण हिरवी मिरची मी एकच टाकलेली आहे. आता हे छान आपण परतून घेऊ आणि त्यामध्ये पाणी सोडू आपण. आता ह्या ज्या वाटीने रवा घेतलाय ना त्याच वाटीने आपण पाणी सोडू. एक वाटी टाकली मी, अजून अर्धी वाटी टाकते. हे बघा, मी यामध्ये चवीनुसार मीठ टाकते. हे बघा, मीठ टाकून याला छान फिरवून घेते मी. आता मस्त ह्याला उकळी आलेली आहे. आपण ह्यामध्ये आता रवा सोडून फिरवून घेऊ आपण चांगला. बघा आता आपला रवा छान मिक्स झालेला आहे मसाल्यामध्ये. हे बघा किती मस्त झालेला हा उपमा. एक वाटीला 1.5 वाटीचं पाणी माप बरोबर आहे आणि गरमागरम सकाळी सकाळी खूप छान लागतो चवीला. अशा पद्धतीने तुम्ही याला नक्की उपमा बनवा. ना उपमा एकदम छान वाफलेला आहे. मी आता ह्याला काढून घेते. वाव, किती छान बनवले बघा मी उपमा. तुम्ही अशा पद्धतीने जर बनवलं ना खूप छान लागतो चवीला.
आणि दहीसोबत जर खाल्लं तर खूपच भारी लागतं. अशा पद्धतीने तुम्ही नक्की बनवा. टिफिनला पण घेऊन जाऊ शकता सकाळी सकाळी नाश्त्यासाठी. मी बनवलेली पद्धत जर तुम्हाला आवडली ना तर नक्की मला लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. तोपर्यंत मस्त खा, मस्त राहा.